भारतीय जनता पक्षाने जी वाटचाल सुरू केली, पहिल्यांदा जनसंघाच्या रूपाने आणि आता भारतीय जनता पक्षाच्या रूपाने, देशाच्या इतिहासामध्ये एकच असा पक्ष आहे, राष्ट्रीय पक्ष, की ज्या पक्षामध्ये कधीच उभी फूट पडली नाही. आपण देशातला कुठलाही पक्ष जर या ठिकाणी उचलला तरी त्या प्रत्येक पक्षामध्ये कधी ना कधी उभी फूट पडली. काँग्रेसच्या तर इतक्या काँग्रेस झाल्या की ज्या मोजता येणार नाहीत. कम्युनिस्ट पक्षामध्ये फूट पडली, समाजवादी पक्षाची तर एवढी शकलं झाली की आज मोजायला बसलो तर मला असं वाटतं की वेळ कमी पडेल. पण भारतीय जनता पार्टी एकमेव अशी पार्टी आहे की बनल्यापासनं तर आजपर्यंत या पक्षामध्ये कधीच फूट पडली नाही. हा पक्ष एकसंघ राहिला. आणि आपण पाहिलं असेल, श्यामाप्रसाद मुखर्जी, दीनदयाल उपाध्याय असतील किंवा अटलजी, अडवाणीजी, मुरली मनोहर जोशीजी असतील किंवा आज भारतीय जनता पक्षाचं आपलं जे नेतृत्व आहे हे आजचं नेतृत्व माननीय मोदीजींच्या नेतृत्वात असेल, या सगळ्यांनी हा पक्ष वाढवण्याकरता प्रयत्न केला आणि या पक्षामध्ये फूट पडली नाही याचं एकमेव कारण आहे, या पक्षाचे नेते हे कधी आत्मकेंद्रित नव्हते, ते कधी स्वार्थी नव्हते, या पक्षाचे कार्यकर्ते कधी स्वार्थी नव्हते. हा पक्ष कोणाला तरी प्रधानमंत्री बनवण्याकरता, कोणाला तरी मुख्यमंत्री बनवण्याकरता, कोणाला तरी खुर्ची देण्याकरता तयार करण्यात आला नाही, तर एका विचाराकरता तयार करण्यात आला. आपल्या भारत मातेला सुजलाम सुफलाम करण्याकरता, भारतातल्या शेवटच्या व्यक्तीला न्याय देण्याकरता हा पक्ष तयार करण्यात आला. आणि म्हणून विचारावर चालणारा पक्ष, म्हणून या पक्षात कधीच उभी फूट पडली नाही. आणि विचाराने काम करता करता आज पक्ष कुठपर्यंत पोहोचलाय हे आपण सगळ्यांनी बघितलंय.